ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पारस येथील साखळी उपोषणास लक्ष्मणराव तायडे यांची भेट. पारस येथे सौर ऊर्जा केंद्र रद्द करून औष्णिक विद्युत केंद्र उभारण्याची मागणी. शनिवार दिनांक 20 जानेवारीपासून पारस येथे बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. त्याकरिता सर्वपक्षीय सौर ऊर्जा प्रकल्प विरोधी कृती समिती पारस यांच्या वतीनं सौर ऊर्जा प्रकल्पाला तीव्र विरोध होत असून येथे औष्णिक विद्युत केंद्राची उभारणी केली जावी अशी मागणी केली जाते.
पारस येथे औष्णिक वीज प्रकल्पाच्या विस्तारित 660 मेगावॅटच्या प्रकल्पाकरिता शेतकऱ्यांजवळून सुपीक जमिनी संपादित करून अतिरिक्त मोबदला करनामा लिहून घेताना त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तुमची शेती 660 मेगावॅटकरिता संपादित करण्यात येत आहे, परंतु राजकीय दबावामुळे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करण्याचा घाट केंद्र शासनाच्या वतीनं घातला जात आहे. हा शेती दिलेल्या शेतकऱ्यांचा विश्वासघात आहे, असं प्रतिपादन माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांनी केलं असून त्यामुळे हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही, अशी भूमिका परिसरातील शेतकऱ्यांनी घेतली. पारस येथील बेमुदत साखळी उपोषणाच्या 20व्या दिवशी माजी आमदार लक्ष्मणराव तायडे यांनी सपत्नीक भेट दिली. ज्या उद्देशाकरिता शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या तोच उद्देश समोर ठेवून शासनाने औष्णिक प्रकल्पच उभारावा अशी मागणी लक्ष्मणराव तायडे यांनी भेटीदरम्यान केली आहे.
या ठिकाणी उपोषण मंडपाला भेट दिली. गेल्या 20 जानेवारीपासून हे उपोषण सतत या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आम्ही औष्णिक वीज केंद्रासाठी म्हणून सर्व शेतकऱ्यांनी जमीन दिली, परंतु राजकीय दबावामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून असं म्हणूया आपण, या ठिकाणी सौर ऊर्जेला सगळं प्राधान्य देऊन राहिले आणि त्या सौर ऊर्जेसाठी त्यांनी आमच्या पॉवर स्टेशनला सुद्धा सगळं विकत घेतलं. पण आमचं त्याला सक्त विरोध आहे आणि या ठिकाणी औष्णिक केंद्रच झालं पाहिजे, आमच्या स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, या उद्देशाने या ठिकाणी हे आम्ही उपोषण सुरू केलं आहे आणि औष्णिक केंद्र झाल्याशिवाय आम्ही हे उपोषण बंद करणार नाही.
महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.